शेतकरी मित्रांनो, आता पेरणीला सुरुवात झाली आहे आणि प्रामुख्याने आपल्या राज्यामध्ये सोयाबीन आणि सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून आपण तुरीचं उत्पादन घेत असतो. आता कोणत्याही पिकाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्याची बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे असते आणि त्याचमुळे आपण यावर्षी तुरीची बीज प्रक्रिया नक्कीच करावी. तुरीची बीज प्रक्रिया कशी करतात हे आता आपण प्रात्यक्षिकासह आज बघणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेदरे आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच वेळोवेळी वेगवेगळी कृषीविषयक माहिती आपल्यापर्यंत मिळत जाईल. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया तुरीची बीज प्रक्रिया आपण कशी करतो. मित्रांनो, कोणत्याही बियाण्याची बीज प्रक्रिया ही दोन प्रकारची असते, एक रासायनिक आणि जैविक. आता यामध्ये आज आपण बघणार आहोत तुरीची रासायनिक बीज प्रक्रिया. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण जर बघत असाल तर मागील 2 ते 3 वर्षापासून तुरीला चांगला दर मिळत आहे, पण उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर कमी होत आहे आणि त्याचमुळे आपल्या देश तूर उत्पादक असूनसुद्धा आपल्याला बाहेरून तूर विकत घ्यावी लागत आहे. तुरीचं उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला मर रोगावर नियंत्रण करणं हे गरजेचं आहे किंवा इतर जे तुरीवर रोग पडतात, वांज रोग, मर रोग किंवा इत्यादी, तर त्यासाठी आपल्याला फवारणीबरोबरच बीज प्रक्रिया करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बीज प्रक्रिया जर आपण केली तर कमी खर्चामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात मर आणि वांज रोगावर नियंत्रण हे मिळवू शकतो आणि त्यामुळे आपलं उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण पेरणीपूर्वी 1 तास अगोदर जर आपल्या तुरीची रासायनिक असो की जैविक असो कोणतीही एक बीज प्रक्रिया अवश्य करावी. आता आज आपण बघणार आहोत तुरीची रासायनिक बीज प्रक्रिया. बघूया आपण प्रत्यक्ष बीज प्रक्रिया कशी करावी. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला एक बोरी लागेल, मग ती खताची असू द्या, सोयाबीनची असू द्या की इतर कोणतीही असू द्या. या बोरीमध्ये आपलं जे पेरणीचं बियाणं आहे म्हणजे तुरीचं बियाणं आहे ते आपण टाकणार आहोत आणि यामध्ये आपण बुरशीनाशकाचीच बीज प्रक्रिया करणार आहोत. कीटकनाशकाची तुरीसाठी काही आवश्यकता, त्यामुळे आपण तुरीला फक्त बुरशीनाशकाचीच बीज प्रक्रिया करावी. यामध्ये आपण बुरशीनाशक म्हणून ॲझोस्ट्रॉबिन, फेबिक्लॉबिन घटक असलेलं कस्टडिया हे औषध आपण वापरणार आहोत. हे औषध आपण प्रति किलो बियाण्याला 5 मिली या प्रमाणात घ्यायचं आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण ते आपल्या तुरीवर टाकायचं आहे. औषध टाकल्यानंतर आपण जे पोत्याची औषध टाकल्यानंतर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण हे तसं पोतं पकडायचं आणि त्याला आपण खालीवरी खालीवरी करून सर्व मिक्स करायचं, म्हणजे आपला हाताचासुद्धा याला स्पर्श होणार नाही. अशी क्रिया आपण 5 ते 7 मिनटं केल्यानंतर सर्व तुरीला आपलं औषध हे लागून जातं. प्रक्रियेचा असा फायदा होतो की ज्यावेळेस आपण हाताने रगडतो त्यावेळेस काही दाण्याचं टरफलं वर निघून जातात आणि टरफलं जर निघून गेलं तर ते बियाणं आपलं बाद होतं. आणि या प्रक्रियेत जर आपण बीज प्रक्रिया केली तर आपल्या बियाण्याचं कोणत्याही प्रकारचं नुकसान हे होत. ही प्रक्रिया झाल्यानंतर खाली पुन्हा आपण बियाणं आथरून टाकावे आणि हातामध्ये प्लास्टिक किंवा पॉलिथिन बांधून त्याला पसरावे. आता असं आपण पसरून ठेवलेलं बियाणं सावलीमध्ये अर्धा तास सुकू द्यावं किंवा वाळू द्यावं. मित्रांनो, या प्रकारे बीज प्रक्रिया करायची आणि सावलीमध्ये अर्धा तास बीज हे वाळू घालायचं किंवा सुकू द्यायचं. यामध्ये मित्रांनो आपण पाण्याचा कोणत्याही प्रकारे वापर करायचा नाही, कारण आपलं औषध हे लिक्विड स्वरूपात आहे आणि ज्यावेळेस पावडर स्वरूपात असेल तर प्रमाणातच पाण्याचा वापर करून बीज प्रक्रिया ही करायची. मित्रांनो, ही आपण तुरीला रासायनिक बीज प्रक्रिया केलेली आहे आणि रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर जैविक स्वरूपाची बीज प्रक्रिया आपण करायची नाही. मित्रांनो, या प्रकारे आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कशा प्रकारे बीज प्रक्रिया करता हे नक्कीच कमेंटद्वारे आपल्या शेतकरी बांधवांना कळवा. शेतकरी मित्रांनो, तुरीची बीज प्रक्रियेविषयी आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.